श्री गणेशाय नमः. श्रीमद् भागवत कथासार स्कंद तिसरा अध्याय तेरावा. भगवंताचा वराह अवतार. श्री शुकाचार्य म्हणतात, हे राजा, मैत्रेय ऋषींच्या अतिपवित्र वाणीने ईशप्रेमी विदुराने विनंती केली की त्यांनी स्वयंभुव मनूने प्राप्तीनंतर काय केले ते सांगावे. श्री शुकाचार्य म्हणतात, विदुराच्या बोलण्याने आनंदित होऊन तो ऋषी म्हणाला, तो स्वयंभुव मनु ब्रह्मदेवाला म्हणाला, हे स्तुत्य, कोणते कर्म केल्याने आम्हाला इहलोकी सर्वत्र कीर्ती मिळून परलोकी सद्गती मिळेल ते सांग. ब्रह्मदेव म्हणतो, बा मनु, तुमची कल्याण हो. हे राजा, तू आपल्या पत्नीपासून गुणांनी तुझ्यासारखी अपत्ये उत्पन्न करून धर्माने पृथ्वीचे पालन कर. तीच शुश्रूषा होईल आणि भगवान ऋषिकेशही तुझवर संतुष्ट होईल. मनु म्हणतो, हे देवा, मला व माझ्या प्रजाजनांना राहण्यास स्थान कोणते ते सांगा, कारण राहण्यास योग्य अशी भूमी महासागरात बुडून गेली आहे. मैत्रेय म्हणतात, पृथ्वीवर काढण्यासाठी ब्रह्मदेवाने पुष्कळ वेळ बुद्धिपूर्वक विचार केला व तो म्हणाला, ज्या परमेश्वराने सृष्टीविषयी आज्ञा केली होती त्यानेच आता ती वर काढण्याविषयी मला उपाय सांगावा. याप्रमाणे विचार करीत असताना ब्रह्मदेवाच्या नाकपुडीतून अंगुष्ठा एवढे एक वराहाचे पिल्लू बाहेर पडले. हे मोठेच आश्चर्य झाले. एका क्षणात ते पिल्लू गजा एवढे वाढले. स्वतःचा खेद नाहीसा करणारे ते मायामय वराहाची गुरगुरणे ऐकून जन, तप व सत्यलोकातील मुनींनी तीन वेदातील मंत्रांनी त्याचे स्तवन केले. त्या यज्ञवराहाने उदकामध्ये प्रवेश केला व पृथ्वीचा माग काढला. त्या वराहा भगवानाच्या उडीने विदीर्ण महासागर भगवानाला शरण गेला. निमग्न झालेली पृथ्वी स्वतःच्या दाढेने वराहाने वर काढली. हाती गदा घेऊन चालून येणाऱ्या दैत्याचा त्याने उदकामध्येच लीलेने वध केला. शुभ्रदंताग्रावर गजलीलेने पृथ्वी उचलून धरणाऱ्या व नीलवर्ण असलेल्या त्या वराहाला पाहून ब्रह्मदेवादी देवांनी हात जोडून त्याची स्तोत्रांनी स्तुती केली. ऋषी म्हणतात, ज्याच्या रोमछिद्रामध्ये सर्व यज्ञ लीन झालेले आहेत त्या भूमी उद्धारार्थ वराहरूप धारण करणाऱ्या तुला नमस्कार असो. तू सर्व यज्ञरूप व सर्व ऋतुरूप असून अनुष्ठान हेच तुझे बंधन होय. सर्व मंत्र, सर्व देवता, सर्व द्रव्ये, सर्व ऋतू व कर्मे एतस्वरूप असलेल्या तुला नमस्कार असो.
चराचर प्राण्यांच्या निवासस्थानाकरिता तू आपल्या या जगन्माता पत्नीची पृथ्वीची स्थापना कर. जिचे ठिकाणी तू आपले धारणाशक्ती रूप तेज ठेवलेले आहेस त्या या भूमीला व तुला आम्ही नमस्कार करतो. हे भगवन, ज्याच्या योगमायेने प्राप्त झालेल्या विषयाच्या संबंधाने हे संपूर्ण विश्व मोहित झालेले आहे, त्या तुझ्या पराक्रमांचा अंत जाणण्याची इच्छा करण्याची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. म्हणून तू या विश्वाचे कल्याण कर. मैत्रेय म्हणतात, हे विदुरा, याप्रमाणे रसातलापासून लीलेने वर काढलेली पृथ्वी उदकामध्ये ठेवून तो प्रजाधिपती भगवान श्रीहरी निजधामास गेला. अनन्य भक्तीने भजणाऱ्यांच्या अंतःकरणामध्ये असणारा तो परमेश्वर त्यांना आपणहून आपली मोक्षरूप उत्कृष्ट गती देत असतो. हे विदुरा, पशुशिवाय दुसरा कोणीही हरिकथेला कंटाळणार नाही. श्रीमद भागवतातील तृतीय स्कंदातील तेरावा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्री कृष्ण.